जीवामृतसाठी ही सामग्री लागणारी हा आपला दोनशे लिटरचा ड्रम आहे आणि त्यामध्ये आपण एकशे सत्तर लिटर पाणी घेतलं.
पाणी
पाणी घेतल्यानंतर आपण दहा किलो शेण शेण ओलं शेण आणि ते पाणी टाकून आणि पातळ करून त्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर गोमूत्र पाच लिटर तो टाकलेला आहे आणि गूळ दोन किलो तो टाकलेला आहे आणि बेसन पातळ करून ते दोन किलो टाकलेलं आहे आणि वडाखालची माती ती दोन किलो टाकलेली आहे.
पाच लिटर दोन किलो दोन किलो दोन किलो वडा झाड माती.
ते सर्व टाकल्यानंतर आता आपले हे काडी घेऊन आणि ते ढवळून घ्यायचं आहे आणि ढ ढवळून झाल्यानंतर जीवामृत आपल्याला सात दिवसांनी किंवा उन्हाळी तीन दिवसांनी आपल्याला वापरण्यात येईल.
ओके, या तुम्ही हां बसा. त्यांनी जे सांगितलं त्या पद्धतीनेच. हं.
आपण.